कृषी विभागातून परवाना काढण्यासाठी आता कृषीची पदवी असण्याची आवश्यकता असल्याची माहिती कृषी अधिकारी सीताराम कोलते यांनी दिली आहे.
खताचा परवाना घेण्यासाठी त्या अर्जदार हा BSc agri किंवा BSc chemistry असावा किंवा कृषीचा डिप्लोमा केलेला असावा. या व्यतिरिक्त जर शैक्षणिक अर्हता असेल तर त्याला कृषी खताचा परवाना मिळणार नाही. परंतु ज्या अर्जदारांनी पूर्वी परवाने घेतलेले आहेत त्यांचे परवाने तसेच चालू राहतील. कीटकनाशकाच्या बाबतीमध्ये कीटकनाशकाचा परवाना ज्याला पाहिजे असेल तो BSc agri, BSc chemistry, biotechnology किंवा बॉटनी आणि झुलॉजी या विज्ञान शाखेमध्ये पदवीधर असावा. या प्रकारचा जर पदवी नसेल तर त्याला अर्ज करता येणार नाही. तसेच यापूर्वी ज्यांनी परवाने घेतलेले आहेत त्यांनी 5 नोव्हेंबर 2017 पर्यंत त्यांचं शैक्षणिक अर्हतेचं प्रमाणपत्र सादर करावे. जर त्यांनी 5 नोव्हेंबर 2017 पर्यंत त्यांचे शैक्षणिक अर्हतेचे कागदपत्र कृषी विभागाला जर सादर केले नाही तर त्यांचा परवाना हा आपोआप रद्द करण्यात येईल, रद्द होईल, त्यांना परत त्याचा परवाना मिळणार नाही. कायद्याचं उल्लंघन करणाऱ्या विक्रेत्यावर कृषी विभागाकडून कारवाई केली जाते. आत्ताच एक खताचा परवाना कायमस्वरूपी रद्द केलेला आहे. 2 परवाने 6 महिन्यासाठी निलंबित केलेले आहेत. 3 परवाने हे 11 महिन्यासाठी निलंबित केलेले आहेत.